तर सोना दिव्याला आपली योजना सांगते आणि त्या दोघी सहमत होतात. कॉल संपतो. सोना पटकन रात्रीचं जेवण तयार करते. सर्वजण जेवण करतात. जेवणानंतर ती पाहते की ध्रुव आपल्या खोलीकडे जात आहे. ती त्याच्या खोलीबाहेर उभी राहते आणि मोबाईलवर मुद्दामून बोलायला लागते. सोना फोनवर म्हणते, हाय श्रुतीदी, मी उद्या तुझ्याकडे येते. काय? अर्जुन पण तिकडे आहे? मस्त, सगळे मिळून मजा करू. हो हो, मी नक्की येते. ती फोन ठेवते आणि तेवढ्यात निघणार असते तेव्हा ध्रुव तिचा हात पकडतो. सोना म्हणते, आत्ता काय झालं? कोणत्या गोष्टीवरून भांडायचंय? मला झोप येते, हात सोड. भांडण नकोय. ती त्याच्याकडे पाहते. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि अपराधीपणाची छटा होती. तो हळूच तिचा हात सोडतो आणि काही न बोलता सोना तिथून निघून जाते. सोना मनाशी ठरवते, जर हे सर्व अर्जुनने केलं असेल तर ती त्याला माफ करणार नाही. ती झोपायला जाते. पुढच्या दिवशी सकाळी सोना उठते, फ्रेश होते आणि ऋषाला तयार करायला निघते. तेवढ्यात ध्रुव तिच्या खोलीत येतो. ध्रुव म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचंय. सोना म्हणते, तू आणि बोलणं? मला वेळ नाहीये. ऋषाला तयार करायचंय, नाश्ता बनवायचा आहे. ती जायला वळते तेव्हा ध्रुव तिला ओढून आपल्या छातीवर घेतो. ध्रुव म्हणतो, तू मला दुर्लक्ष का करतेस? मी बोलतोय ना, ऐक ना. सोना म्हणते, मी ऐकायचंच नाही म्हटलंय. दुर्लक्ष करते तर बरंच आहे. तुझ्या टोमण्यांपेक्षा हेच बरं आहे. तू मागच्या महिन्यात जे केलं त्यावर काही नको बोलायला. आता मला सोड. पण तो तसाच उभा राहतो. सोना कठोरपणे म्हणते, ध्रुव, मी म्हणाले ना सोड. मला ना तुझा चेहरा बघायचा आहे ना बोलायचं आहे. हे ऐकून तो तिला सोडतो. तो हे सगळं सहन करण्याचं पात्र ठरत नव्हता. तिला असं वाटतं. ती ऑफिसला जाते. ऑफिसमधून ती श्रुतीला फोन करून आपली योजना समजावून सांगते. श्रुती तयार होते. काही वेळानंतर श्रुतीचा कॉल येतो. श्रुती म्हणते, सोना, मी अर्जुनकडे जात आहे, मी तयार आहे. सोना म्हणते, ठीक आहे, मोठ्याने बोल श्रुती, म्हणजे त्याला सगळं स्पष्ट ऐकू जाईल. श्रुती म्हणते, काय तुम्ही दोघं एकत्र राहत नाही? ध्रुव सिंघानिया तुझ्यासाठी पात्रच नाही. तुला अर्जुनलाच निवडायला हवं होतं आणि आता तू त्यालाच निवड. मला माहिती आहे तू त्यालाच पसंत करशील. आता निवड अर्जुनला. तू बागेत आहेस ना? रडू नकोस सोना, तू त्याला घटस्फोट देणार आहेस, ते चांगलंच आहे. इतकं बोलून श्रुतीने कॉल कट केला. त्यानंतर सोनाने अक्षयला पुढचा प्लॅन सुरू करायला सांगितलं. त्यावेळी अक्षयचा ध्रुवला फोन आला. त्याने तातडीने पार्कमध्ये यायला सांगितलं. सुरुवातीला ध्रुव म्हणाला की तो व्यस्त आहे, पण अक्षय म्हणाला की हे फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी खूप गरजेचं.
ध्रुवने मान डोलावली आणि जावं असं ठरवलं. ध्रुवने अक्षयला सांगितलं की तो उशिरा येईल, पण लगेच तो पार्कमध्ये पोहोचला. तिथे त्याने पाहिलं की सोना आणि अर्जुन एकत्र बसून बोलत होते. त्यांना एकत्र पाहून त्याचं हृदय हलून गेलं. त्यावेळी अक्षयने त्याला मागे ओढलं आणि तो त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकू लागला. ती लगेच पार्ककडे धाव घेतली. तिचा आत्मविश्वास होता की अर्जुन तिथे नक्की येणार आणि तिलाही तेच हवं होतं. आज ती त्याला सर्वांसमोर उघड करणार होती. अर्जुन तिकडे येताना तिला दिसला. तिने आपलं डोकं खाली झुकवलं आणि तिथे शांत बसली. अक्षय कॉलवर जोडलेला होता. अक्षय फोनवरून म्हटला, सोना थोडा वेळ घे, तो अजून थोडा लांब आहे, वेळ काढ त्याच्यासोबत, मी तुझ्या मागेच आहे, सगळं रेकॉर्ड करत आहे. अर्जुन म्हणतो, सोना तू इथे? तिने वर पाहिलं. तो तिच्या बाजूला बसला होता. तिला त्याला एक जोरात चापट मारावी असं वाटत होतं, पण आधी त्याचा खरा चेहरा उघड करायचा प्रयत्न होता. सोना म्हणते, हां तू इथे? अर्जुन म्हणतो, हो, इकडून जात होतो, तुला इथे बसलेली पाहिलं. सोना म्हणते, हां, इथे थोडं शांत वाटतं, माझ्या घरापेक्षा तरी बरं आहे, जिथे मला खूप वाईट वागणूक मिळते. अर्जुन म्हणतो, अरे बापरे, काय झालं, मला सांग ना. सोना म्हणते, नको, मला नाही सांगायचं, मी एकटीच सगळं सांभाळेन, आता मला एकटंच जगायचं आहे. अर्जुन म्हणतो, का गं एकटं राहायचं, कुठे जाणार आहेस? सोना म्हणते, ध्रुव माझ्याशी सतत भांडतोय आणि आता मी ठरवलंय घटस्फोट देणार आहे त्याला, त्यालाच हवंय ते. अक्षयने कॉलवरून कळवलं की ध्रुव सिंघानिया पोहोचला आहे. त्याने लगेच पुढे जाऊन ध्रुवला स्वतःबरोबर आणलं, जेणेकरून ध्रुवलाही सर्व संवाद ऐकू येईल. अर्जुन म्हटला, ओह, म्हणजे तो तुला घटस्फोट देतोय? सोना म्हणते, माझ्या मते हो, पण खरं सांगू, मला त्याच्यासोबतच राहायचं आहे. मला घटस्फोट नकोय, पण त्याच्या आनंदासाठी मी त्याला सोडते. अर्जुन म्हणतो, हेच बरं आहे, तू त्याला सोड, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो, मी तुला पुन्हा स्वीकारायला तयार आहे. सोना म्हणते, पण मी आता तुझ्यावर प्रेम करत नाही. कधी काळी केलं होतं, पण तू माझ्यासाठी काहीच केलं नाहीस. तुझ्या आईने माझा अपमान केला तेव्हा तू एक शब्दही बोलला नाहीस. हेच का तुझं प्रेम? अर्जुन म्हणतो, नाही सोना, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. मी पुन्हा तुझ्या आयुष्यात परत आलो आहे, फक्त तुझ्यासाठी. प्लीज नाही म्हणू नको. ध्रुवचा राग उफाडून आला. मीच तिला घटस्फोट देणार आहे आणि यामागे कारण फक्त अर्जुन आहे. आता मी त्याला सोडणार नाही, असं तो मनाशी ठरवतो. तो त्यांच्या दिशेने जाऊ लागतो, पण अक्षय त्याला अडवतो आणि थोडा वेळ थांबायला सांगतो. अर्जुन पुढे बोलतो, बरं झालं तुम्ही दोघं घटस्फोट घेताय. मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो सोना, मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. त्यावर सोना म्हणते, हो, मी तुझ्यावर कधी काळी प्रेम केलं होतं, पण तू कधीच माझ्यासाठी उभा राहिला नाहीस. जेव्हा तुझी आई माझा अपमान करत होती तेव्हा तू गप्प का बसलास? हेच तुझं प्रेम?
अर्जुन पुन्हा तिच्यापुढे गयावया करतो, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो, म्हणूनच मी तुझ्या आयुष्यात परत आलो. ध्रुवला आता सगळं स्पष्ट झालं होतं. या सगळ्या गैरसमजामागे अर्जुनचा डाव होता. मी किती मूर्ख होतो जो याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, असं त्याच्या मनात आलं. तेवढ्यात सोना अर्जुनला विचारते की तो परत का आला आणि अर्जुन स्वतःच कबूल करतो की त्याने ध्रुवला भेटून त्याच्या मनात शंका निर्माण केली. सोनाने शांतपणे सगळं ऐकलं आणि अचानक त्याला एक जोरात थप्पड लगावली. त्याच क्षणी ध्रुवही पुढे गेला आणि त्याने देखील अर्जुनच्या गालावर जोरात थप्पड मारली. ध्रुव म्हटला, आमच्या आयुष्यातून निघून जा आणि पुन्हा कधी आमच्यामध्ये यायचा विचारही करू नकोस. तू माझ्या मनात माझ्या पत्नीबद्दल द्वेष निर्माण केला, त्याची किंमत तुला मोजावी लागेल. चांगलंच होईल जर तू इथून चाललास नाही तर. अर्जुन तिथून निघून गेला आणि अक्षय दोघांच्या जवळ आला. अक्षय म्हणतो, शेवटी तुमचा गैरसमज दूर झाला. ध्रुव, तू आधी तिला समजून घेतलं असतंस, संवाद साधला असतास तर इतकं सगळं झालं नसतं. तेवढ्यात सोना शांत पण ठाम आवाजात म्हणाली, अक्षय, मी तुझ्यासोबत येते. ज्याने माझ्यावर विश्वासच ठेवला नाही त्याच्यासोबत राहायचं मला नाही. पहिल्यांदा कोर्टात मी अर्जुनला नाकारून यालाच निवडलं होतं, तेव्हा त्याने मला ओळखायला हवं होतं, पण नाही, त्याला इतरांचं ऐकायचं होतं. आता मी त्याला घटस्फोट देणार आहे, कृपया हे साईन करा. ध्रुव सिंघानिया म्हणतो, नको, प्लीज नको जाऊ. मी तुझ्यावर विश्वास ठेवला नाही ही माझी चूक होती. प्लीज मला सोडून जाऊ नकोस. मी वचन देतो, पुढच्या वेळी आपण कधी गैरसमज होऊ देणार नाही. मी तुला सर्व काही स्पष्टपणे सांगेल. दोन महिन्यांनंतर आज त्यांचा लग्नाचा पहिला वाढदिवस होता, पण सोना आज त्याच्यासोबत नव्हती. त्या दिवशी ती त्याला सोडून तिच्या माहेरी गेली होती. ध्रुवने तिला परत मिळवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण तिने एकदाही त्याचं म्हणणं ऐकलं नाही. त्याने तिच्या मनाला फार दुखावलं होतं, पण तिने अजूनही घटस्फोटाचे पेपर पाठवले नव्हते. ध्रुवला माहीत होतं की ती अजूनही त्याच्यावर प्रेम करते. आज संध्याकाळी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन एका छोट्याशा हॉलमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. हे सगळं ध्रुवचं प्लॅनिंग होतं आणि दिव्या आणि अक्षय त्याला मदत करत होते. संध्याकाळी सोना आली साध्या ड्रेसमध्ये. दिव्या आणि अक्षयने तिला सांगितलं होतं की आज फक्त एक कौटुंबिक जेवण आहे. तिला कल्पनाही नव्हती की ध्रुवही तिथे असेल. आज ध्रुवने ठरवलं होतं तो तिचं मन जिंकेल. तो तिच्याशी पुन्हा आपल्या प्रेमाची कबुली देणार होता, तेही सर्वांसमोर. ती अजूनही त्याला पाहिलं नव्हतं. तो स्टेजवर गेला आणि माईक हातात घेतला. ध्रुव म्हणतो, हॅपी ॲनिव्हर्सरी माझ्या प्रिय पत्नीला. मला वाटत होतं की मी पुन्हा कधीच प्रेमात पडणार नाही, पण मी तुझ्यावर प्रेम केलं. प्लीज मला माफ कर आणि पुन्हा माझी हो. मला दुसरी संधी दे. तेवढ्यात सोना उठून स्टेजकडे आली. ती माईक हातात घेते आणि म्हणते, मला माहीत होतं की तू इथे असशील आणि हेच बोलशील. तुला वाटतं का की मी असंच आली इथे? मला तुझा प्लॅन आधीच माहीत होता. दिव्या आणि अक्षय हे माझ्याच टीममध्ये होते. मी तुला आधीच माफ केलं होतं, पण मला तुला समजून द्यायचं होतं. ध्रुवने तिला घट्ट मिठी मारली. हॉलमध्ये फक्त त्यांचे कुटुंबीय होते, कारण ध्रुवने संपूर्ण हॉल बुक केला होता. काही क्षणांनी ध्रुव गुडघ्यावर बसला आणि खिशातून अंगठी काढली. ध्रुव म्हटला, तू पुन्हा एकदा माझी पत्नी होशील का? मी तुला वचन देतो की मी नेहमी तुझ्यावर विश्वास ठेवीन, तुझ्यावर प्रेम करीन आणि तुला प्रत्येक क्षणी सुरक्षित ठेवीन. I love you wifey. तेव्हा सोनाही गुडघ्यावर बसली आणि तिने आपला हात पुढे केला. ध्रुवने अंगठी तिच्या हातात घातली आणि तिनेही त्याच्या हातात अंगठी घातली. सोना म्हटली, I love you too hubby. मी याआधी कधीच सांगितलं नाही, पण मीही तुझ्यावर खूप प्रेम करत होते. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं. त्यांचा लग्नाचा वाढदिवस खऱ्या अर्थाने साजरा झाला होता. सर्व गैरसमज मिटले होते आणि सोनाने त्याला माफ केलं होतं. ध्रुवने दिव्या आणि अक्षयच्या मनापासून आभार मानले, जे त्यांनी त्याला आपल्या चुकीची जाणीव करून दिली म्हणून. सोनानेही त्यांचे आभार मानले. रिषा त्यांच्या दोघांना एकत्र पाहून खूप आनंदी होती. तिघांनी एकत्र मिठी मारली. तेवढ्यात गौरव आणि त्याची पत्नी त्यांच्या मुलासोबत तिथे आले. सोना म्हणते, thanks गौरव, तू तुझ्या समस्येबद्दल बोलला नसतास तर मी समजलेच नसते. गौरवने हसत सांगितलं की ते सगळं एक प्लॅन होता, कारण सगळ्यांना त्यांना एकत्र आणायचं होतं. सगळ्यांनी एकत्र हसून तो क्षण साजरा केला. आता ध्रुवच्या मनात एकच विचार होता, हे असंच कायमस्वरूपी टिकावं. तो सोनावर नेहमी प्रेम करेल, तिचं रक्षण करेल आणि तो खात्रीने जाणत होता की सोनाही त्याच्यासोबत कायम राहील, कारण त्यांचं एकत्र येणं हे नियतीने ठरवलं होतं. शेवटी सर्व अडचणी, गैरसमज, वेदना आणि दुराव्यांनंतर ध्रुव आणि सोना पुन्हा एकत्र आले. प्रेम ही केवळ भावना नसून एक नातं आहे, विश्वासाचं, समजुतीचं आणि समर्पणाचं. ध्रुवने आपल्या चुका कबूल करून माफीनामा मागितला आणि सोनाने आपल्या मनातलं मोलाचं प्रेम दाखवून त्याला माफ केलं. त्यांच्या प्रेमाची खरी परीक्षा त्यांचं वेगळं होणं नव्हतं, तर वेगळं झाल्यानंतरही एकमेकांशी जोडलेलं राहणं होतं. रिषा त्यांच्या प्रेमाची साक्ष होती, एक नवजीवन जे त्यांच्या प्रेमातून निर्माण झालं होतं. त्या दिवशी एकच गोष्ट सर्वांच्या मनात ठसली, नातं तुटतं तेव्हा नाही जेव्हा भांडण होतं, ते तुटतं तेव्हा जेव्हा ते समजून घेणं थांबतं, आणि टिकतं तेव्हा जेव्हा माफी मागण्यातही प्रेम असतं आणि माफ करण्यातही. ध्रुव आणि सोनाचं नातं, एक वेळेचं विस्कटलेलं नातं आज पुन्हा नव्याने जोडलं होतं आणि त्यांनी एकत्र चालायला पुन्हा एकदा सुरुवात केली, हातात हात घेत, एका आयुष्यभरासाठी. कधी न सुटणारं, न मिटणारं प्रेमाचं नातं, कारण काही नाती नियतीनेच लिहिलेली असतात. तर आपली ही कथा इथे संपली आहे. आशा आहे की तुम्हाला आपल्या या कथेचे संपूर्ण भाग आवडले असतील. तर ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर तयार राहा आपल्या पुढच्या नवीन नवीन कथांसाठी. धन्यवाद.